नमस्कार मित्रांनो, माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आज आलो यवतमाळमध्ये धुरंधर मूवी बघायला मित्रांनो. एलिमेंट मॉलमध्ये आलो मित्रांनो. हे बघा खाली आहे पार्किंगमध्ये, हे पूर्ण पार्किंग आहे मित्रांनो, फोर व्हीलर टू व्हीलरसाठी मित्रांनो.
The last one to die.
बघा मित्रांनो, हे एलिमेंट मॉल, ते आहे बॉक्स ऑफिस मित्रांनो. तिथं तिकीट काउंटर आहे, मूवीचे तिकीट काढू शकतो मित्रांनो. हे आहे एलिमेंट मॉल यवतमाळचा. तिकडे पोस्टर लावून आहे, तिकडे झाडाला पाणी देत आहे मित्रांनो. हे पूर्ण एलिमेंट मॉलचा परिसर आहे मित्रांनो. ये शाहरुख भाई, शाहरुख भाई आ गया अभी तो. शाहरुख भाई रेडी है धुरंधर मूवी देखने के लिए.
Watching Dhurandhar movie.
Movie. हे बघा मित्रांनो, आम्ही काढली मूवीचे तिकीट. आम्ही चार चार कॅन्डिडेट आहो मित्रांनो.
चार हंड्रेड
किती झाले पुरे टोटल?
आठ सौ.
आठशे रुपये झाले मित्रांनो. दोनशे तीस रुपये तिकीट आहे मित्रांनो एका कॅन्डिडेटची. चला आता तुम्हाला आतून दाखवते हे बॉक्स ऑफिस. सध्या खालचं एंटर बंदच आहे मित्रांनो. हे पूर्ण हे मॉल आहे पूर्ण मित्रांनो. पाजी पाजी ते एन्जॉय मध्ये आहे गप मस्त. आता लिफ्ट, हे आपला लिफ्ट.
दोन नंबर
आता आलो मित्रांनो लिफ्ट मध्ये आम्ही.
दोन नंबर.
हे बघू शकता पूर्ण लिफ्ट आहे.
अबे आपली कुठे आहे दोन नंबरची जागा आहे.
तिथंच आहे सगळं, तिथंच आहे आपल्या.
जागी सगळं होत आहे.
कि, किती नंबरवर जायला लागते रे Jagdish?
Second floor multiplex.
Second floor मित्रांनो हे लिफ्ट. अरे लघु आहे, लघु आहे शाहरुख भाई. हा ए. पुष्पा भाऊ झुकेंगा नाही.
मित्रांनो, पुष्पा ओवन फायर.
बघा मित्रांनो, इथं ओल्डीज फोटो लावलेले आहे जुने हिरोचे मित्रांनो. मित्रांनो आम्ही आहोत सेकंड फ्लोअरवर मित्रांनो. तेव्हा रेल्वे पटरीचं काम चालू आहे यवतमाळमध्ये मित्रांनो. ब्रिज आहे ते रेल्वेचं मित्रांनो. हे बघा साईडला गार्डन होऊन आहे मित्रांनो. मित्रांनो आता एलिमेंट मॉलमध्ये थिएटरमध्ये पोहोचलोय. हे बघा समोर पडदा आहे मित्रांनो, हे साईडला स्पीकर आहे आणि इकडे सेटलाईट आहे मित्रांनो. हे बघा सीट दोनशे मध्ये मित्रांनो, एक number V I P seat आहे मित्रांनो. हे बघा असंही करू शकतो, असंही मूवी बघू शकतो आपण समोर मित्रांनो. म्हणजे कंबर बी नाही दुखत, काही नाही, झोपू पण शकतो मित्रांनो झोप आली तर. एकदम बेस्ट आहे मित्रांनो.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talk.
मित्रांनो आता मूवी बघून आलो घरी मित्रांनो. संध्याकाळचे वाजले सात, कारण आता दिवस छोटासा राहते मित्रांनो. एकदम बेस्ट आहे मित्रांनो, एकदा जाऊन नक्की बघा थिएटरमध्ये मित्रांनो. एकदम बेस्ट मूवी आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तब.